सर्वोच्च पदावर आहे. राज्यातलं उदाहरण, मत तरी कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी, नेत्यांनी, जनतेने प्रेम तरी किती करावं. एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं मिळाले. हे मत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या पैकी एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त आहेत निवडून आलेल्या. त्याच्यामुळं तांत्रिक बाबीवरती जे काही झालं ते बघितलंय आपण, ते बघूया काय काय करायचं त्याच्यात. सगळ्या गोष्टी आहेतच आपल्याला संविधानाने अधिकार दिलेले. आणि म्हणून या संविधानिक पदावर बसल्याच्या नंतर जो कायदा तयार होतो, जे कायदे मंडळ आहे, जे विधिमंडळ आहे, मी जे काही काही मागच्या दिवसामध्ये अनुभवलं, जो कायदा चांगल्या, हे सर्वोच्च सभागृह आहे, विधानसभेमध्ये कायदा पारित झाल्याच्या नंतर तो विधान परिषदेमध्ये येतो आणि तो विधान परिषदेमध्ये सर्वानुमते बहुमताने मान्य झाल्याच्या नंतर तो गव्हर्नरच्या सहीला जातो आणि त्याचं कायद्यात रूपांतर होतं. आणि म्हणून त्या कायद्यावर जर सेकंड लास्ट साईन कोणाची असेल तर ती सभापतीची असती, मला त्या दिवशी कळलं. आणि मग सभापतीचा प्रोटोकॉल का मोठा, तर पोलीस आणि कोर्ट जे विधिमंडळात कायदे कायदे होतात त्या कायद्याची अंमलबजावणी करणारे ह्या दोन एजन्सी आहेत. आणि त्याच्यामुळे हायकोर्ट जस्टिसला सुद्धा शपथ देताना, गव्हर्नर शपथ देताना विधान परिषदेचा सभापती शेजारी बसलेला असतो. आणि त्याच्यामुळं जे दिलेली जबाबदारी ती अतिशय जबाबदारीने पार पाडणं हे कर्तव्य आहे. त्यामुळे जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे आणि या जबाबदारीतून आता आपल्याला चांगलं काम करून दाखवायचं आहे. आणि म्हणून आता दोन इथं विद्यमान सदस्य बसले, सभापती बोलेन तो आदेश, सभापती बोलेन तो कायदा आणि सभापती बोलेन तो नियम, बरोबर आहे ना? अशी परिस्थिती आहे. आता कर्जत जामखेडची संख्येने बरेच लोक आहेत इथं. आता राज्यात माझं ऐकणार आहे निवडून दिलेले लोक. मी जर डायसवर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर, बरोबर ना? आणि माझा जर माईक सुरू असेल तर इतरांचा कोणाचाही माईक सुरू नसतो. पण नेमकं कर्जत जामखेडनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो. काही लोक म्हणते झालं ते बरं झालं, तसं समजण्यापैकी मी नाहीये. आणि तसं जर असतं तर मी निवडणूकच लढलो नसतो दादा भाऊ. मला माहित नव्हतं का मी अजून चार वर्ष विधान परिषदेत आहे. मला माहित नव्हतं का मी प्रदेश अध्यक्ष किंवा सभापतीला डीओ आहे आणि सरकार आलं तर मंत्री होऊ शकतं, मला माहित होतं.
आणि त्यामुळं अतिशय ईर्ष्येने निवडणूक लढलो आपण. त्याच्यामुळे त्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कुठलंही कारण नाही. पण एका गोष्टीत समाधान आहे. शेवटी मला पहिल्या निवडणुकीला तात्या सांगत होते, बेचाळीस हजार पाचशे मतं पडली तात्या, आणि त्याच्यात साडेबारा हजार निवडून आलो.